चामड्याची उत्पादनं आपण मध्ये आत्ताच ऐकलं की कोल्हापुरी चपलांना सुद्धा किती बाहेर मागणी आहे. तर चामड्याची उत्पादनं असतील किंवा खेळणी असतील किंवा दागिने असतील, आभूषणं, हे आपले जे भारताचे पारंपरिक पण कारागीर प्रधान अशी क्षेत्र आहेत, म्हणजे कारागिरांवर किंवा कौशल्य जे आपण म्हणतो ना, कौशल्याधारित अशी ही उत्पादनं आहेत, तर त्यांना या करारामुळे किंवा त्यांच्या या क्षेत्राला कशी काय चालना मिळू शकेल?
बरोबर. करेक्ट. एकदा का हे बाजारपेठ आपल्याला ओपन झाली, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही आता आपल्या कोल्हापुरी चपलांचा विषय काढला, जो काही दिवसांपूर्वी भरपूर गाजला होता.
हं. हं, हं.
युके मध्ये प्रोडक्ट विकताना आपलं जे जिओ जी I tag असतो, जेणे सिद्ध होतं की हा प्रोडक्ट हा भारतीय ओरिजिनचा आहे, हा सुद्धा तिकडे खूप प्रकर्षाने तपासला जाणार आहे.
हं. अच्छा.
म्हणजे कुठलाही भारतीय प्रोडक्ट समजा हे दुसऱ्या एका कंट्रीने बनवून जर तिकडे विकायचा प्रयत्न केला तर ते ते होणार नाही, कारण का आपला ट्रेडमार्क किंवा आपले रेग्युलेशन्स आहेत हे तिकडे रिस्पेक्ट केले जातील, आपले स्टँडर्ड्स हे तिकडे मान्य केले जातील.
हां. अच्छा. हं. अच्छा.
त्यामुळे आपले प्रोडक्ट्स जर हे भारतातनं खरंच ओरिजिन झालेले आहेत तर त्यांना ते रिस्पेक्टफुली ते बाजारपेठ मिळणार आहे.
हं. म्हणजे ही पण खूप महत्त्वाची स्टेप आहे की ती उत्पादनं दुसरा कुठला देश घेऊ शकणार नाही. आपल्या ज्या परंपरा आहेत, आपली जी खासियत आहे, ते आपल्याचकडनं घेतली जातील.
म्हणजे हे ट्रेडमार्क प्रोटेक्टेड आहे, म्हणून आपल्या उद्योजकांनी आणि आपल्या उत्पादकांनी खूप भर दिला पाहिजे की आपलं प्रोडक्ट हे आपण कसं सिक्युअर करू शकू, म्हणजे फक्त भारतातच नव्हे तर युके आणि अन्य देशामध्ये आपल्याला ते सहजरित्या विकता येईल आणि दर्जेदार सुद्धा.
हं. हं. आणि दर्जेदार सुद्धा, क्वालिटी मेंटेन करता येईल.
येस.
बरोबर. आता तुम्ही बरीच क्षेत्र सांगितलीत, पण अन्न प्रक्रिया उद्योगसुद्धा आपल्याकडे खूप चांगला होतो.